मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची प्रत्येक निकषानुसार पडताळणी पूर्ण करण्यात आली आहे आणि त्यानुसार आतापर्यंत चाळीस लाख अठ्ठावीस हजार महिला लाभासाठी अपात्र ठरल्या आहेत. याशिवाय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील जवळपास चौदा लाख महिला शेतकरी ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांचा लाभ दर महिन्याला एक हजार रुपयांनी कमी केला आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्या सगळ्या महिलांच्या नावापुढे फायनान्शियल स्ट्रॉंग कंडिशन असा शेरा मारण्यात आलाय.
आपल्या महिला व बाल विकास मंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे, सव्वीस लाख असे अकाउंट सापडलेले आहेत की जे लाडक्या बहिणीच्या निकषात बसत नाहीत, ज्याच्यामध्ये पुरुष देखील आहेत, ज्याच्यामध्ये अन्य योजनांचा लाभ घेणारे देखील आहेत, वेगवेगळ्या निकषांमध्ये न बसणारे. आत्ता हे सगळे अकाउंट रद्द केलेले नाहीत, हे सस्पेंड केलेले आहेत. त्यांची सगळ्यांची पुन्हा एकदा शहानिशा केली जाईल. जे आम्हाला रेकॉर्डवर आढळत आहे आढळत आहे तेच जर सत्य असेल तर मात्र हे अकाउंट बंद केले जातील.
तर आपण पाहतोय सद्यस्थिती काय आहे. एकूण लाभार्थी आहेत दोन पूर्णांक एकोणसाठ कोटी, दर महिन्याला लागणारी रक्कम आहे तीन हजार आठशे पंच्याऐंशी कोटी. तर सुरुवातीची तरतूद सेहेचाळीस हजार कोटी करण्यात आली होती आणि पडताळणी अंती पात्र लाभार्थी ठरल्या दोन कोटी. तर दर महिन्याला आता अपेक्षित रक्कम तीन हजार कोटी इतकी आहे. आताची तरतूद आहे छत्तीस हजार कोटी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.